ते एक गर्व आहे म्हण तुझा साहेब आपल्याला विस नाही हो हा बोला की कोण आहे नेमकं तुझ्या मनात काय माहिती हा कायच मनात काय समजा तुला समजलच नाही का आणखीन नाय हा पोस्टर कोण लावलं ते पोस्टर हे पाठलाच होय गावातल्या पोरान जे फोटो त्यांचे त्यांना तुझा फोटो नाही का त्याच्यावर महाजन आहे त्याचा फोटो महाजन आहे फोटो मी फक्त ते वरल जे वर ह्याच्यामुळे तुम्ही ते वरलं जे लिहिलंय तेच खाली लिहिलेलं ना त्या पोरानं छापून आणलेलं होतं वरी जे लिहिलं होतं तेच खाली लिहिलंय मी तुझं नाव काय सचिन अण्णा नाही कुठे

यावेळेला ते ऊसात ऊसात पायदा झालेल्या पाटलाला विरोध करतेत म्हणून तो टाकलास ना त्याच्यावर अहो ते बॅनर वर टाकलेल आहे हो तेच खाली टाकलेल मी फक्त अरे भाया मग बॅनर कोणी टाकले सांग ना मला तू बॅनर आता जे ले ले। तो तो ले ले। जे पोर आहे त्या ग्रुप वर आपल्या त्या फोटो वर पोर त्यांना टाकलेले तुझा नंबर कस काय ग्रुप वर पडला आहे आता ते मग वरला टाकलेले तेच खाली मी स्टेटस ला ठेवतो म्हणून कोणी स्क्रीनशॉट हाणून टाकला असेल ऐक ना भैया हे असल्या हरामखोर जाती आवला अवलादे तुमच्या जाती आवला जातीवादी बर का त्याच्यामुळे माणसाला माणूस विवळ की नाही बर का बरोबर आहे तुमचं बरोबर आहे का नाही मग नीट माणसात या नीट माणसात वागा बर का ते मी काय केलंच नाही साहेब तुला सोपं वाटलं का ही गोष्ट सोपच नाही काय पण आपण काय केलंच नाही फक्त जे नाव होत तेच खाली लिहिलं मग खाली लिहायला तुला कळत नाही का काय चालू आहे आता वातावरण चालू आहे पण आपण थोडं काय केलंच नव्हतं तर काहीच केलं नाही मग तुझं नंबर अरे ते वर दिसत नव्हतं ते खाली म्हणून त्यांना वाटलं असं नाही माझं टाकला काय त्यांना मग किरीम शर्ट अरे मग फोटो तुझा नाही का त्या बॅनरवर फोटो नाही मी माझ बोलतोय ज्याला वाटत असतो ना फोटो म्हणजे ज्याने बॅनर टाकले त्याला विचारा ना मग फोटो आहे का म्हणा त्याच्यावरून चार जी पी तुझ्यावर गुन्हा दाखल करायला दा निघाला दारू पोलीस स्टेशनला बर का हो साहेब पण माझा काय चुकच नाही ना चूक कशी नाही तुझी म्हण अरे किती पेटलय बघ ना ते ग्रुप बघ तो ग्रुप बर का कोणता ग्रुप माझ्याकडे नाही दे ग्रुप तुमचा तुझ्याकडे नाही का ग्रुप तुला सकाळी दिसेल आता आता फक्त काय कर ऐक ना आम्ही तुला काही वाईट बोलत नाहीत पण जे सामाजिक सलोक आहे का नाही आम्ही तशी आवलात नाही बरं का तुमच्या सारखी आमच्या अवलात नाही बरं का आता तुला ओपन बोलतो हा बर का आम्ही एक वाईट एक शब्द बी वाईट बोलत नाहीत पण हे तुला करायला पाहिजे होतच माहिती का आमच्या आवला ऊस फायदा झालात का पाटलाला विरोध करणार केलंच नाही आमचे बॅनर फाडले त्यांना वाटले त्यांना बॅनर फाडले काय म्हणून त्यांना लिहिलं त्यांना आता काय फाडले म्हणून बॅनर कोणी सांग आज ना मला तू का फाडणार नाही बघितलं मग तू कस काय असं टाकतोस कमेंट तू कमेंट जे फक्त बॅनरवर लिहिलं तर त्यांना तेच मी खाली गेलेले काय काय ऊसात पैदा झाला लावला आमच्या तुमचं मनात थोडंच एवढं मनावर लागून बोललास ना तू तुझ्या समाजाला बोललो तुझ्या गांडीची आग होणार नाही का अरे मादर होणार आहे का तुझ्या हा होईल का नाही सांग ना तू आम्ही तुझ्या समाजाविषयी काही बोललो का अशी काही टाकली का काय हॅलो नाही बरोबर आहे हा बरोबर आहे का नाही मग आता तू काय कर फक्त आता ऐक ना तू आंबे वडगावचा आहेस ना तू फक्त समर्थ राहत आमच्या ह्याला सामना करायला तू एवढी मोठी काय कोणती चुकत झाली नाही एवढं काय वातावरण कसं आहे बघतोस का नाही तू बरं स्वारी काय झालं असं माझ्याकडून माफी मागतो जाऊ लागत्या उसामध्ये आता वर टाकलेले पोराय माझी काही चुकत काय काय तुझा नंबर आहे डायरेक्ट तो टाकलास तो बरं का तुला आणखी वाईट बोलत नाही तू काय कर व्हिडिओ बनव एक हॅलो व्हिडिओ बनवून फेसबुक हो, कर अपलोड कर समजायची माफी मागतो पण माझं मी म्हणलं सॉरी म्हणून काय सॉरी माझं हो। म्हणू नको कसं पेटलंय बघा ग्रुप वर हो ऐक ना तुझ्यावर आता कमीत कमी पंचवीस तीस गाड्या दारू पोलीस स्टेशनला यायला तुझ्या गुन्हा दाखल करायला सॉरी म्हणलं साहेब एवढं काय चुकीचं नाही झालं आपलं. रेकॉर्डिंग कर आणि माफी माग आणि त्यो ग्रुप वर फेसबुक वर व्हिडीओ टाक मी बोलतो मी आता सध्या आमच्या गावातून बी चार पाच गाड्या निघाल्यात तुझ्या कोणा दाखल करायला. बर बर चालेल. कर व्हिडिओ आणि टाकतो या माझा नंबर तुझ्याकडे आहे ना. माझ्या व्हाट्सअप टाक मी त्या ग्रुप वर टाकतो. काहीतरी तुझं चांगलं होईल बर का. हो चालेल. आलं का तुझ्या? चालतंय दोन मिनिटात तुझा माफी मागण्याचा व्हिडीओ मला आला पाहिजे ऑडिओ आवाज तुझा तुझ्या बर का हो चल टाक